कृषीमंत्री dattabharne यांच्या घराबाहेर छावा संघटना आंदोलन करते, कारण की शेतकऱ्यांच्या मदतीसाठी छावा संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
छावा क्रांतीवीर संघटनेच्या वतीने आज दत्तामामा भरणे हे जे कृषी मंत्री आहेत त्यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात येत आहे. आपण पाहू शकता की या त्यांच्या घराबाहेर मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे आणि अनेक कार्यकर्ते देखील आता या आंदोलनासाठी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर, काय सांगाल, तुम्ही आज इथे आलात, भेट घेण्यासाठी आलात, काय सांगाल?
आज आम्ही छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून माननीय राज्याचे कृषी मंत्री यांच्याकडे भेट घेण्याचं कारण एकच आहे की जे तुम्ही मदत जाहीर केली ही अवघी एकदम तुटपुंजी मदत आहे. ती तुटपुंजी मदत देऊन आम्हाला गाजर दाखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण आम्हाला मदत पाहिजे तर ही भरीव मदत पाहिजे, कारण नाहीतर आम्हाला सरसगट कुठल्या प्रकारचे पंचनामा न करताना शेतकऱ्याच्या खात्यावरती तात्काळ पैसे द्यावा आणि ती पण भरीव मदत द्यावा.
आमच्या शेतकऱ्यांच्या किरकोळ अगदी चार पाच मागण्या आहेत. त्याच्यामध्ये फक्त शेतकऱ्यांना एक तातडीने अनुदान मिळावं, शेतकऱ्यांना तातडीने अनुदान मिळावं आणि ते पण आम्ही खूप मागत नाही. पण सरकार जर जागं होत नसेल, सरकार जर फक्त आमचं तोंड देखलेपणा करून त्यांना जर किरकोळ काहीतरी मदत द्यायची म्हणून देत असेल तर ही गोष्ट अत्यंत लाजिरवाणी आहे. महाराष्ट्राच्या या मातीतल्या शेतकऱ्यांना असं वाऱ्यावर सोडू नये शेतक सरकारने. माननीय कृषी मंत्र्यांना आमची हीच हेच निवेदन घेऊन आज आम्ही त्यांच्याकडे आलेलो आहे. आम्हाला असं वाटतं की आम्हाला न्याय नक्की मिळेल.